शिकले जरी असले तर काय शिकून केलंय तुम्ही काय शिकून केलं काय दीड किलोमीटरला मेडिकल कॉलेज आहे एक किलोमीटरला इंजिनिअरिंग कॉलेज आहे आणि वड्यानं आलेला इंग्लिश मिडियम आहे इंग्लिश मिडियम म्हणजे बाबळीच्या झाडासारख्या उगल्यात कुठूनही लावलं का उठली इंग्लिश मिडियम उठली एवढे सुशिक्षित लोक आहेत तर लिहून ठेवा महाराष्ट्रासारख्या पवित्र माती दोनशे पंचेचाळीस वृद्धाश्रम का असावा का असावा ज्या दिवशी वृद्धाश्रम शब्द बंद होईल त्या दिवशी महाराष्ट्रातली जनता खरी सुशिक्षित होईल आणि ज्यांना जास्त पेमेंट आहे त्यांचेच आई बाप वृद्धाश्रमात आहेत हे ध्यानात ठेवा या हरमीला मोकार पेमेंट आहे ना आखलीच्या पाच त्या नानायकांनी देणगे देऊन बाप निवडून घातले म्हातारा सांभाळा काहींच्या कुत्र्याला बिस्किट आहेत बापाला भाकरी नाही काहींचे कुत्रे गाडीत इंडा त्यात कुत्र्या बरोबर आणि काहींच्या बायका सासऱ्याशी बोलत नाही टॉमीशी बोलतात टॉमीशी टॉमी ना पांढरा सोर आल्यावर झोपतो माल बोलते पण याच्या बाप्पाशी बोलत नाही तरी तो म्हणतो आमचा टॉमी घरी असला ना पप्प्याच्या आईचा फुल पास होतो आता काय बोलायचं काय कोण खात तुमच्या येमेला आणि फिमेला महाराज काही लोक म्हणले मी एम फिल्लबीएचए एल बी एड बी एड जुनिअर केली सिनियर हायर केजी लोअर केजी एम बी एड एस एम टेकन बी टेकन सी टेकन एमपीएससी नेटन एन फार्मसी टर्नर एन टर्नरन फिटरन बिल्डर कोण खात आणि कोणी सांगितलं शिकलेल्या माणसाला अक्कल राहती काही लोक म्हणले बा माणूस सुशिक्षित कार म्हणे होतो उभे जेवतो म्हणजे सुशिक्षित नाही त्याला मुळव्यादी आग होती म्हणून काही लोक म्हणजे तो कुत्र्या बरोबर हिंडतो त्याला जुडणार नाही म्हणून हिंडवत त्यात काय एवढं काही लोक म्हणले तो बायको हातात धरून हिंडवतो विश्वास नाही त्याला काय सुद्धा अरे ज्यानं आईच्या डोळ्यात पाणी येऊ दिलं नाही बापाची मान खाली ओढ दिली नाही हिंदू धर्माला कलंक लागू दिला नाही तो सुशिक्षित आणि पुढे जाऊन सांगतो आईच्या गालावर हसू आणि बापाच्या चेहऱ्यावर समाधान आणि धर्माला कधीच कलंक नाही त्याचं नाव श्रीमंत ज्याला धर्मच कळला नाही बायका चपला घालून चपात करते म्हणजे हुशार का भाई का बापा ने जास्त पैसे बायकोने चपला घालायचा तीन वाक्य परत श्रीमंताच्या पदार्थात फरक आहे एकच आहे गरीबाच्या श्रीमंताच्या बिछेन्यात फरक आहे झोप एकच आहे आणि गरीबाच्या श्रीमंताच्या राहणीमानात फरक आहे मरण एकच आहे पुढे जाऊन सांगा गरीब माणसं घरीच खातात आणि बायकोच्या हातचं खातात श्रीमंत माणसं बायका देखण्या करतात पण घरी जेवत नाहीत ते गड्याच्या हातच खातात बायका करतात त्यांना गडीच लागतो असा नियम आणि गडी असा वाढ येतो त्याला त्याचा शिंबूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पिळ लिंबू पिळ गरीबातल्या श्रीमंताच्या बिचारात फरक हे जो पेकाजे पुढे सांगता गरीबाची झोप श्रीमंत आहे गरीबाची झोप श्रीमंत आहे श्रीमंताला झोपायच्या गोळ्या दिल्या नाही गोळा ज्याच्या मुखात नाम ज्याच्या मुख महाराज आज ही यज्ञ कमिटी आहे ना तुमची प्रजन्यवृष्टी जगातली आजच्या मी तिला सगळ्या श्रीमंत कमिटी कारण त्यांनी स्वतः उतारात जाऊ द्या दा। पण जगाला पाऊस पडावा यासाठी यज्ञाची संकल्पना आणली हीच खरी श्री म्हणते पैसा कोणी कमवलो पैसा कमाव का काय लागत काय लागतं काय हलकट वागलं का पैसा आहे काय लागतं काय त्याला आणि का आति पैसेवाली माणसं डोक्यात कमी असतात त्याला आक्कलच नसते म्हणून ते लक्ष्मी असते जस जी माणसं तब्येती जास्त असतात ती डोक्यात कमी असतात म्हणजे ज्या त्याला कमी असतात असं तुम्ही भूमिगाला पाहायला देणार वाल कुठं असत सहा विषयात नापास सरा पुढं मी तुम्हाला एक शोध लावून देणार आहे आणि तो तुम्हाला आयुष्यभर पात्रात पडेल मी कोण आहे आपण होतो ती काय काळजी करायची सात मिनिटापूर्वी माझ्या तोंडातलं वाक्य आहे सगळे शोध लागले पण मी कोण आहे याचा शोध आपल्याला लावायचा आहे पटापट तुम्ही भक्त बोलायचं तुम्ही शरीर आहात का नाही करेक्ट करेक्ट तुम्ही देह आहात का नाही तुम्ही आत्मा आहात का नाही का? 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 का शरीर जाळायचं आहे देह काळाच आहे का? आणि आत्मा नैनन छेदित ती शस्त्रांनी नंदन ती पावका पाणी भिजीत नाही अग्नी जाळीत नाही शस्त्र कापीत नाही म्हणजे तुम्ही शरीर नाही सावधरा बर का आता शरीर नाही देह नाही आणि आत्मा नाही पटलं चला तुम्ही तुम्ही पाटील आहात का पाटील ही पदवी आहे सरपंच हे पद आहे जरा येडेवानी करू नको तो कायद्याचा अभ्यास केलाय म्हणून तू वकील आहे तो न्यायाचा अभ्यास केलाय म्हणून तू न्यायाधीश आहे तो इंग्लिशचा अभ्यास केला म्हणून तू शिक्षक आहे तू बीएससी बीएड आहे म्हणून तू शिक्षक आहे तू शिक्षक ही तु तु तुझी तु पदवी आहे तू शिक्षक नाही तू बांधकाम करतो म्हणून इंजिनियर आहे <थे>। आणि आरोग्याचा अभ्यास केला म्हणून डॉक्टर आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे मडके घडवतो म्हणून कुंभार आहे दागिने बनवतो म्हणून तू सोनार आहे चप्पल बनवतो म्हणून तू संभार आहे कीर्तन करतो म्हणून तू कीर्तनकार आहे पखवाद वाजवतो म्हणून तू पखवादे आहे आणि ही सगळं तुझं पोट भरण्याचं साधन आहे तू हाये जागीरदार आहे तर तुला खायला काय नाही तुला जागीरदारी करुख आहे वतनदार आहे अरे ही पदवी आहे बावळ्या तू कोण आहे त्वचेचा अभ्यास केला म्हणून त्वचा आहे डोळ्याचा अभ्यास केला म्हणून तू नेत्र आहे मणक्याचा अभ्यास केला म्हणून तू मणक्या स्पेशलिस्ट आहे तू स्वतः हायक निवडून आला म्हणून तुकडं फुकट आला दोन चार बाया तुमचं ऐकतात म्हणून तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष आहात आणि बाहेरचे जास्त ऐकतात आपलं म्हणून आपलं बाहेर गट आहे आज कुठं गट आहे आपला गट घरात नाही आपलं वजन बाहेर आहे आज काय आज झाकली सव्वा लाखाची आम्ही फक्त एक वापर करायचा महिलांनी फक्त एक करायचं फक्त म्हणायचं महिलांवर अन्याय होते एक खरं सांगू नव्यात ओवी अशी आहे अर्धनारी नटेश्वर स्त्री आणि पुरुष एकच जात आहे स्त्रीवर कालही अन्याय नव्हता आजही नव्हता आणि उद्याही नाही आता ना खरंच सांग का लक्ष्मी यायची वेळ खरा अन्याय यांच्यावर तरी ते काही बोला ना चाळीस हजार रुपये पगार कमी ते तरी पोराला झोका देते दरवाजा लावून भांडे कशी ते रे दरवाजा लावून भांडे कशी भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करते काय माहिती <laughs> अरे बाजारात जर गेल तर पिशवी डोक्यावर घेते रे आणि तुम्ही पर्स घेऊन माग चालता तरी अन्याय म्हणता काय म्हणावं याच्या पैसा मेल रे ते मेल आता ते उगा मिरलं म्हणून त्याच घरी मुक्कामाला आहे जर त्याला लाज असते तर ते घरी आलं नसतं अरे ऑफिसर त्याला साहेब लोक म्हणतात साहेब आणि त्याची बायको म्हणते पोरांना पप्या तुझ्या बापात गाडवत फरक नाही आता काय अरे ज्या त्या सई शिवाय कागद सरकत नाही त्याला तुम्ही गाढव हो म्हणता तरी तो गाढव हो काहीच म्हणान राखे नेस्तात कलोन ये था इस्ते परामी उन रिगालो स्पेशल पे ब्रोंटिनी कॅरो सिलान्द्रो कॅनेला quanta todardras di ci vorna multi ani तो सिग्नम माउथवॉश कशासाठी दातांच्या संपूर्ण प्रोटेक्शन साठी नवीन सेन्सोडाइन माउथवॉश दातांच्या प्रत्येक कोपऱ्यांमध्ये जाऊन दे दे सेन्सिटिव्हिटी प्रोटेक्शन इनेमल प्रोटेक्शन कॅव्हिटी प्रोटेक्शन आणि लास्टिंग फ्रेशनेस सुद्धा एक माउथवॉश चार बेनिफिट्स really works. करंट लागला ना तुम्हाला माझं कीर्तन ऐकून गेलो सहा महिने माणसाला अटेकन बीपी येत नाही एकटा धासतो घरी गेलो आणि त्यानं डॉक्टर क जायचं नाही ते पैसे माल देऊन टाकायचं आपल्याला शोधच लावायचा आहे मी कोण आहे आपण कुठे गेलो तर जागेवर ती काय काळजी करायची नाही आता वाक्य नाही ऐका शरीर नाहीये ए शरीर नाहीये देह नाहीये आत्मा नाही तो विशेष वाला फक्त तीन शब्द मी सांगतो तेवढे ऐका सुंदर ते ध्यान शब्द सोडायचं नाही बरं का आता सुंदर ते ध्यान तो हा विठ्ठल दोन शब्द झाले बरं का ते तो तिसरा शब्द आहे सदा माझे डोळे जोडो तुझी मूर्ती तीन शब्द परत ऐका ते तो तो तुझे तुझे ते इथं काहीच नाही माझे सगळे आहे तुझे जे तुझे आहे तेच माझे आहे माझे आहे तेच तुझे आहे तूच मी आहे मीच वासुदेव आहे राजात। वाद आणि तिजात वाद सांगत असायचा नाही सरळ सो आणि सोप आहे तू आणि मी एक आहे मग ऐकणाऱ्यांची शंका अशी आहे तुम्ही आम्ही सगळे जर देव आहोत सिद्ध केलंय आपण तर मग आम्ही मूर्ख का वागतो त्याच उत्तर आहे उत्तर आहे का एका दगडाची पायरी आहे एका दगडाची मूर्ती आहे आणि एका दगडावर लिहिलंय नारळ येथे फोडा ह्याच्यात खाणीचा काय दोष एक मडकं दही हंडीला आहे एक मडक दहाव्याला आहे आणि एक मडकं दुधाला आहे ह्याच्यात कुंभाराचा काय दोष जमीन एक आहे पाणी एक आहे फुटबॉल एक आहे मोटार एक आहे वाफे तीन येत पाणी मिरचीला गेलं तिखट झालं कारल्याला गेलं कडू झालं उसाला गेलं गोड झालं त्याच्यात पाण्याचा काय दोष आहे भिन्न भिन्न प्रारब्धाने केले वाटे हे ज्याचे त्याच प्रारब्ध आहे काही माणसं ऑफिस मध्ये शिपाई म्हणून कामाला लागले अभ्यास करून क्लास वन झाले त्याच ऑफिसात काही पैसे भरून क्लास वन झाले रात्री श्रीमंत व्हायला गेले निवांत झाले हे ज्याच त्याच प्रारब्ध आहे हे ज्याचं त्याच प्रारब्ध आहे आणि एक वाक्य लिहून ठेवा प्रारब्ध बदलावत येत फक्त कर्म चांगलं पाहिजे ज्यांच्या प्रारब्धात वैकुंठ गमन होत त्यांना पाहिजे तेवढा समाजाने पण ते जगत गुरु ठरले ज्यांच्या प्रारब्धामध्ये जगाची आई होण्याचा मान होता त्या अनुभा पाहिजे तेवढा समाजाने छेड केला पण ते जगाची आई ठरले आणि जवळच्याच माणसाने धोका दिला पण ते राजे छत्रपती ठरले डोकल मन झालं तुम्ही मीच देव आहे फक्त मी तसा का वाजत नाही हे तुझं प्रारब्ध आहे महिला मंडळ एका एक वाक्यात उत्तर द्यायचं फक्त हा किंवा नाही म्हणा पटका मुलगी तुमची आहे का हा म्हणा मी दोन्हीची उत्तरं देणार त्याची काही मीटिंग घ्यायची नाही तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा मुलगी तुमची नाही मुलगी तुमच्याकडे सांभाळायला आहे अठरा वर्षाची झाली ज्याची आहे ते यडपाट येणार पुलाच्या गाडीत घेऊन जाणार तुम्ही पाच सात ग सात आठ लाखी गेली आता ऐका उत्तर मुलगी तुमची नाही ना सावधरा आता नाही ना मग मुलगी जर तुमची नाही मुलगी जर तुमची नाही तर तुमच्या घरात जी मुलगी आली तिने तुमचा मुलगा ताब्यात घेतला याच्यात गैर गैर काय कारण मुलगा तुमचा नाही तो जिचा आहे ती सजवलेल्या गाडीत आली ती त्याची सक्की आई ती आई आल्यामुळं ही आई दिंडीला मोकळी झाली आणि मग ही चारित ती प्रस्थान करीय प्रस्थान आपण अपन... आपण म्हणलं ना अठ्ठावीस लांबल काय ना ऐका आता लय बारीक ऐका प्रत्येक वाक्यात अध्यात्म आहे महाराज प्रत्येक वाक्यात त्याला झालर पण झालर पण त्याला अध्यात्म आहे मुलगा तुमचा नाही मुलगी तुमची नाही मग लिहून ठेवा जे माझं नाही ते माझं म्हणणं याच नाव अज्ञान अध्या। अज्ञान आणि तुम्ही मी सगळे देव का नाही अज्ञान तर देव आहोतच फक्त दोन तीन शब्द आहेत साय बाजूला कर खाली दूध आहे राग बाजूला कर आत विस्तव आहे ढग बाजूला कर वर आकाश आहे तुझ्या आज्ञान बाजूला कर तू ईश्वर आहे मी कोण आहे कशाला पोर का ना आपला कोणाला वेळ आहे तिला म्हणलं दिंडीत चालतं ती म्हणती यायचंय आहे ना यंदा यंदा यायच आहे यंदा सुनबाई आली ना यंदा यायच आहे दिंडी निघायच्या दिवशी म्हणते ती होतं बाई पण सुनाला पाचवा माय नाही वस्तू उचलायच्या नाही त्याच्यामुळे यंदायचं नाही आणि पुढच्या वर्षी निघालेच होते ग बाई पण नातू माझ्या शिवाय उत्तर नातू तुमच्याशिवाय राहत नाही ना राहत नाही ना नाही नाही ना ना सावधरा बर का नातू तुमच्याशिवाय राहत नाही ना अरे तुमचं तुमच्या जवळ राहिलं नाही दुसऱ्याच कस काय राहील तुम्ही ज्याला दूध पाडलं ते सासरवाडीला राहायला गेलं तुमचा मुलगा तरी तुमच्या जवळ आहे का तुमचं दूध प्याला ए जो तुमचं दूध प्याला तो तुमच्या जवळ नाही मग सुनेच दूध पिलं तुमच्या शिवाय राहत नाही या मूर्ख बोलण्याला काय किंमत आहे अरे हा सगळं अज्ञान आहे आणि तुम्ही मी सगळे कशात गुतलोय अज्ञानात अजून माया शब्द यायचा आहे पुढे अज्ञानात अज्ञानात आणि म्हणून एक वाक्य लिहून ठेवायचं पुढे चालायचं ज्ञानी माणूस कधी दुःखी होत नाही आणि अज्ञानी माणूस कधी सुखी होत नाही पुन्हा चार वाक्य ऐका इंद्रिकरची वाक्य ते उसाला डोळा आहे त्याला दिसत नाही नीट ऐका उसाला डोळा आहे त्याला दिसत नाही सुईला नाक आहे तिला वास घेता येत नाही कढईला कान आहे तिला ऐकू येत नाही घागरीला गलाय तिला गाता येत कंगव्याला दा तिला चावता येत नाही अज्ञानी माणसाला मरण येत नाही पण त्यांच्या मजा सोडून द्या ट्रक नाही ट्रक नाही काहींना पाहुणे येईन काहींना आली ती देई काहींना दिली ती राहीन पस्तीस पस्तीस चे नवर दे आपल्याकडे पस्तीस पंधराच राहिले मरायला काही उपयोग जोडीदारांचे ऑपरेशन झाले हा गडी तसाच सा। बेचाळीस पुरी पाहिल्या एका पुऱ्यांना पसंत केल्या पण त्याला एक मायासारखा भेटला म्हणला मिळेल ती करून टाक त्यानं पुरगी पसंत केली पण त्या पुरीच्या आईनं नवर देव पाहिला ती म्हणजे भिकाऱ्याला पोर दिन पण याला द्यायचे नाही का द्यायचे नाही तर हा पाहिला मला पाहिला आलता बाईक याला एक याला एक पंधराव्या आत्यामध्ये एक पंधराव्या आत्यामध्ये पस्तीस नंबरची ओवी आहे नीटायचं पंधराव्या आत्यामध्ये पस्तीस नंबरची ओवी अशी आहे विरक्ती वाचून ज्ञानाशी तगणेच नाही ज्ञान हे वैराग्याशिवाय वै टिकू शकत नाही आणि ना आपल्याकडे वैराग्यच नाही तर ज्ञान राहिलंच कस आणि ज्ञान आलं आपण देव झालोच मी कोण आहे म्हणजे पुढे धर्माकडे जायचंय मी कळला का धर्म कळला मी कळत नाही तर धर्म सांगून काय करायचं ओ काहीच नाही ज्ञान येईल अंधारे खोलीत दिवा लावल्याबरोबर पळून गेला तो अंधार आणि स्थिर झाला तो प्रकाश ही अंधारी खोली आहे हिच्या ज्ञानाचा दिवा लावा अज्ञान पळून गेलं का ज्ञानच तूच देव आहे आणि याला कारण आहे अज्ञान तर आहे पण धर्मावर प्रेम नाही कारण आपल्या लोकांनी आपला धर्म जेवढा बुडवला तेव्हा दुसरा कोणीच बुडवला नाही आमचे गणपतीची मिरवणूक जर पाहिली तर फक्त गणपतीच पेड राहत नाही तर असंख्य भक्त ताईट असतात इतकी भंगारवला दे आमची आणि गणपतीला दम देतात पुढच्या वर्षी लवकर या तो म्हणला बेवड्या मी येणार पण तू नाही राहणार तो आम्हाला शांताबाई लावली ना मी तुझं डिजिटलच लावणार का आमच्याकडे कोणत्याही कार्याची सुरुवात उद्या तुम्हाला होम हवन सुरू करायचं ना पहिली गणेश पूजा केली जाईल गणेश हवणच केलं जाईल तेव्हा तिथून पुढे सुरू होईल आमच्याकडे गणपती जर बुद्धीची देवता आहे आणि आम्ही त्याला जर क्वाठरी पिऊन नाचतोय तर आमच्या धर्मावर आम्हाला काय प्रेम आहे काय प्रेम काय आमच्या धर्मावर आमचं आमच्या देवळामध्ये जर दुसरा माणूस चप्पल घालून गेला तर माणसं त्याचं थोबाड फोडतात आणि आमचीच माणसं गणपतीच्या मिरवणुकीत क्वठरी मग याच्यापेक्षा आमचा धर्म पुढाला किती मग आमचा धर्मावर प्रेम नाहीये हा सगळा बिगडी कार्यक्रम आहे फक्त लोकांनी मानलं पाहिजे हा गणपती फक्त पिऊन गणपती पुढूनसी तो याची खानदान तरी कोणती आहे प्रेम कुठे सध्या पेपर जर वाचला तर पेपरातच -पे, प्रेम आहे फक्त आडवले उडवले गाठवले बोकसले लुटले हल्ले पळवले सहा पाना मधले तीन पान लचे लचे आडवले उडवले गाठवले लुटले हनले पळवले फुस लावून पळवले आता एक नवीन आयटम लय भारी आलाय फुस लावून पळवले ती फुस कुठून आली कोण ना माहितीये फुस आणि फुस लावल्याची बातमी खाली कशी असते माहिती का सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला आता सोळाची मुलगी अल्पवयीन आहे ती आहे तिला अक्कल नाही का आमिष दाखवले आणि त्याच प्रेमाला या आठवड्यात अतिशय मोठी साथ मिळाली झिंगाट प्रेम संपलं कुणावरही प्रेम प्रेमाला उंची नाही ना राहिली भावाभावावर प्रेम नाही मातृपितृ प्रेम नाही राष्ट्रप्रेम तर बोलायच वगच नाही धर्माचं तर वाटवलं झालंय आमचं प्रेम कुठे कुणावरही प्रेम प्रेमाला उंची कुठे प्रेम करू नये हे माताच मी नाही मुलगी एमबीबीएस आहे पोरगा एमडीए हो दे प्रेम काय फरक पडला लेवल आहे मुलगी सी ए पोरगा कॉम्प्युटर इंजिनिअरिंग हो दे ना प्रेम काय फरक पडला मुलगी पी एस आय पोरगा एस पी एव हो प्रेम पोरगी आणि पोरगा म्हशी प्रेम <laughs> काय त्या प्रेमाला उंची बंगल्यात राहतील प्रेम गौंडीवर दिल देंगे अरे काय दि पुण्यावर